जय शिवशंकर, हर हर महादेव. नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ खास हा शिवभक्तांसाठीच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण एक कथा ऐकणार आहोत जी आहे भगवान शिवशंकर आणि त्यांचा परमभक्त असलेला रावण. होय, रावण म्हणजेच एक राक्षस असूनही तो शिवभक्त होता. तो लंकेचा रावण एक प्रचंड शक्तिशाली विद्वान, त्यासोबतच शिवभक्त देखील होता. त्याच्या भक्तीच्या कथा जितक्या प्रसिद्ध आहेत तितक्याच त्याच्या अहंकाराचाही विषय चर्चेचा ठरतो. पण त्याचं रावणाची एक कथा आहे, ती त्याच्या पराक्रमासोबतच भक्ती आणि नम्रतेचं दर्शन घडवते. ती म्हणजे शिवरावण कथा. चला तर मग सुरुवात करूया. त्यापूर्वी आपण या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रमंडळी परिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. लंकेचा रावण राजा हा दहा मस्तकांचा आणि वीस हातांचा एक राक्षस होता. परंतु त्याची खरी ओळख म्हणजे तो एक महाज्ञानी होता, अत्यंत विद्वान असा ब्राह्मण होता. त्याचा जन्म विश्रवा ऋषी यांच्या राक्षसी कैकेयी यांच्या पोटी झाला होता. त्यामुळे त्यांच्यामध्ये ब्राह्मणत्वाचं तेज आणि राक्षसी सामर्थ्य हे दोघांचं मिश्रण होतं. त्याने वेदशास्त्र, आयुर्वेद, संगीत, स्थापत्यकला, युद्धविद्या यांमध्ये पारंगतता मिळवली होती. पण त्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे तो शिवभक्त होता. रावणाला माहीत होतं की त्रिलोकांमध्ये कोणीच भगवान शिवांसारखा पराक्रमी आणि मुक्तिदाता नाही. त्याने मनाशी ठरवलं, जर मी शंकराला प्रसन्न केलं आणि मी कोण तर मी कोणत्याही संकटामध्ये अडकणार नाही. तो कैलास पर पर्वतावर गेला आणि कठोर तपास सुरू त्याने कठोर तपश्चर्या सुरू केली. हजारो वर्ष तो ध्यान करत बसला. उपवास, स्त्रोत, ध्यान, त्याग सगळं काही त्यानं केलं. काही वर्षांनी भगवान शंकर प्रकट झाले नाहीत. तेव्हा रावणाने एक कठोर मार्ग निवडला. त्याने आपल्या शरीराचा त्याग करण्यास सुरुवात केली. एका दगडावर बसून त्याने एका पाठोपाठ आपली मस्तकं छाटायला सुरुवात केली आणि शिवाला तो अर्पण करत राहिला. पहिलं मस्तक, दुसरं मस्तक, तिसरं, अशा प्रकारे नऊ मस्तक अर्पण झाली. त्यानंतर जेव्हा तो दहावे मस्तक छाटायला निघाला तेव्हाच भगवान शंकर प्रसन्न झाले आणि म्हणाले, थांब रावणा, तू ज्या प्रकारे तडजोडीविना माझी भक्ती केली आहेस त्यामुळे मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. मग काय मागायचंय ते माग तू. रावणाने काही वेगळाच वर मागितला. रावण म्हणाला, माझ्या लंकेत मी तुमचं एक शिवलिंग स्थापायचं आहे, ते मला द्या. तुमची कृपा माझ्यावर नेहमी राहू द्या. शंकरांनी त्याला एक शिवलिंग दिलं आणि सांगितलं, हे शिवलिंग अत्यंत पवित्र आहे. तू वाटेत कोठेही ते खाली ठेवू नकोस. एकदा ठेवलेस तर ते स्थिर होईल. रावणाने हात जोडले, शिवलिंग उचललं आणि लंकेत निघाला. देवतांना हे समजल्यावर चिंता वाटली. जर हे शिवलिंग रावण लंकेत स्थापन करतो तर तो अजिंक्य होईल, त्याला कोणीही देवता पराभूत करू शकणार नाही. सर्व देवांनी एकत्र येऊन एक युक्तीचा विचार केला आणि श्री गणेशाजवळ ते गेले, कारण ते बुद्धीचे देव गणपतीच.
रावण वाटेत गेला असता त्याला संध्याकाळ झाली. तो संध्या पूजा करण्यासाठी योग्य वेळ शोधत होता. तो त्या ठिकाणी पोहोचला जिथे ज्याचं नाव होतं गोकर्ण. तेथे त्याला एक ब्राह्मण मुलगा भेटला. तो म्हणाला, माझ्या हातात शिवलिंग आहे, मी थोडा वेळ पूजा करतो, कृपया हे हातात धर, परंतु लक्षात ठेव, ते खाली ठेवू नकोस. गणपतीने कपटाने ते मान्य केलं आणि काही क्षणातच शिवलिंग खाली ठेवलं. ते क्षणभरात खाली त्याच ठिकाणी स्थिर झालं. रावण पूजा करून परत आला तेव्हा शिवलिंग खाली ठेवलेलं पाहून तो राजा रागाने संतप्त झाला. त्याने शिवलिंग हलवण्याचा खूप प्रयत्न केला. रावणाने रागाने खूप प्रयत्न केले. दोन्ही हात, पाय, शरीराचं सारं सामर्थ्य वापरून ते शिवलिंग तसंच राहिलं. त्या रागात त्याने संपूर्ण कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न केला. शिव हसले आणि त्यांनी त्याच्या पायाचा अंगठा खाली दाबला. कैलास जागीच कैलास जागी स्थिर झाला आणि रावण त्याच्या खाली दबला गेला. रावण वेदनेने किंचाळू लागला. त्याला आपल्या अहंकाराची जाणीव झाली. रावणाने तेव्हा अत्यंत भावपूर्ण शब्दात शिवतांडव स्तोत्र तयार केलं होतं. तो म्हणतो, हे स्तोत्र इतकं प्रभावी होतं की आजही भक्त यामधून शिवाची आराधना करतात. भगवान शंकराने पुन्हा त्याला क्षमा केली आणि आशीर्वाद दिला. ज्या स्थळी ते शिवलिंग स्थिर झालं ते म्हणजे आजचं गोकर्ण महाबळेश्वर मंदिर, जे कर्नाटकामध्ये आहे. हे मंदिर आजही रावणाने आणलेलं शिवलिंग म्हणून पूजलं जातं. हे शिवलिंग आत्मलिंग म्हणून ओळखलं जातं, कारण ते खुद भगवान शंकराची आपल्या आत्म अंतरात्मा म्हणून रावणाला दिलं होतं. तर ही कथा आपल्याला काय शिकवते? भक्ती सर्वात मोठे सामर्थ्य आहे. रावण राक्षस असला तरी त्याची भक्ती निखळ होती, त्यामुळे स्वतः शिव त्याच्यावर प्रसन्न झाले. त्यासोबतच अहंकाराचा नाश होतो. रावणाने जेव्हा अहंकार केला तेव्हा भगवान शंकरांनी त्याला त्याची जागा दाखवली. भक्ती आणि नम्रता एकत्र असावी. त्यासोबतच शिव कोणावरही कृपा करू शकतात. ते केवळ सज्जनांवरच नव्हे तर राक्षसांवरही कृपा करतात, जर ती भक्ती खरी असेल तर. अशाच नवनवीन कथेसाठी त्यासोबत भक्त देवांच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव.